नेताजी बाळराम पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कल्याण उपतालुका प्रमुख या पदावर काम करते. या अगोदर मी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख या पदावर काम करीत होतो. आता मला पक्षाने उपतालुका म्हणून जबाबदारी दिली आहे. या नंतर बावी इलेक्शननंतर मी आमचे उपतालुका प्रमुख आणि आमचे सल्लागार डॉक्टर रुपाली सुखदेवे, तालुका प्रमुख विजय भोईर आणि शिवसैनिक पूजा सुरवाडे आणि इतर कार्यकर्ते, शाखा प्रमुख, विभा उपशाखा प्रमुख यांच्या मदतीने आमच्या या शाखेतर्फे विविध कार्यक्रम होतात. पण आतापर्यंत जे काम होते ते संथ गतीने चालू होतं, पण आता आम्हाला ती कामं नेहमीप्रमाणे सुरळीत करायची आहेत. आमचे सल्लागार डॉक्टर रुपाली सुखदेवे यांचं म्हणणं होतं का आपण सरकारी तिजोरीतून किंवा सरकारकडून जे काय विकास कामे करतो ती बात अलग आहे आणि आपल्या पक्षातर्फे आपल्या मदतीने जे काही लोकांना देता येईल ती कामं पण आपली चालू व्हायला पाहिजेत. या म्हणून या त्यांच्या विचारांचा विचार करून आम्ही आमच्या स्थानिक लेवलला लोकांना आपल्या कार्यालयातून काय मदत करता येईल, त्यांना कुठला त्रास होत असेल, त्यांना कुठे कुठे जा उपचारासाठी लोक बरेच जातात. आता प्राथमिक आरोग्य केंद्र पण जवळ आहे, तिथे पण जातात, तरी पण लोकांना बऱ्याचशा गोष्टी तिथं अपुऱ्या असल्यामुळे मिळत नाहीत. तर त्या लोकांना सोयी जवळ कशा होतील, लोकांना येण्या जाण्याचा त्रास कसा होईल, यासाठी आम्ही एक एक कार्यक्रम चालू कर केलेला आहे आता.
रजनी सुखदेवे कोळेगाव शाखेत कार्यरत आहे आणि आमच्या या शाखेतर्फे हा एक खूप चांगला उपक्रम लोकांसाठी आम्ही आणलेला आहे. ही एक चुंबकीय चिकित्सा पद्धती म्हणजे ही एक वैकल्पिक पद्धती आहे उपचारांसाठी. ती अत्यंत कमी दरात आणि सर्वांना मिळेल अशी, कधीही उपलब्ध असणारी अशी ही चिकित्सा पद्धती आहे आणि हिच्यामुळे आपण खूप सारे रोगांचे नि त्याच्यावर उपचार करू शकतो आणि याचा फायदा चुंबकीय क्षेत्र तयार करून शरीराच्या विविध भागातल्या वेदना तसेच इतरही आजार आहेत, ॲसिडिटी वगैरे जे आहे त्या सगळ्यांवर अशी ही उपचाराची चांगली पद्धती आहे. याचा लाभ आमच्या इकडच्या गरीब जनतेला व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि यासाठी आम्ही हा उपक्रम चालू केला आहे.